rashtrawadi congress पक्ष OBC विभागाच्या वतीने 2 दिवसीय विचार मंथन शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्रदेश अध्यक्ष कल्याण खाडे यांनी हे आयोजन केले होते. वाळूज MIDCच्या AS club येथे शिबिर घेण्यात आले. या शिबिराला मार्गदर्शक म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हजेरी लावली होती. मंचावर खासदार सुनील तटकरे, पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण, शिक्षक महासंघाचे अध्यक्ष सुनील मगरे, जिल्हा अध्यक्ष शिवाजी बनकर तसेच प्रदेश अध्यक्ष कल्याण खाडे यांची उपस्थिती होती. ही बातमी पाठवली आहे महाराष्ट्र जीवन न्यूजचे छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी संदीप साळे यांनी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, रमाई माता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्वांचा आदर्श हा राष्ट्रवादी काँग्रेसचे त्या ठिकाणी आहे आणि त्यांच्या विचारधारेवर rashtrawadi congress पक्ष आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. या महामानवांच्या विचारावरच आपल्या सर्वांची rashtrawadi congress पक्षाची पुढची वाटचाल असणार आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना शिबिराच्या निमित्तानं सांगायचं की rashtrawadi congress पक्ष इथून पुढच्या काळामध्ये देखील सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर चालत राहील. राज्यात कुणावरही अन्याय होणार नाही, तर मागासवर्गीय, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक अशा सर्व जाती धर्माच्या बांधवांच्या हक्काचं संरक्षण करण्याचं काम हा आपला rashtrawadi congress पक्ष करेल. आणि महिलांना देखील आपल्या समाजामध्ये मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता मिळेल यासाठी rashtrawadi congress पक्ष हा कटिबद्ध आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाच्यासाठी, प्रवर्गाच्यासाठी विकासाला प्राधान्य देणारा हा आपला पक्ष आहे आणि हीच आमची भूमिका आहे.
आज इथं बोलत असताना माझ्या आधी प्रांताध्यक्षांनी सांगितलं, कल्याणरावांनी सांगितलं, सकाळपासून वेगवेगळ्या मान्यवरांनी आपापली मतं इथं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. उद्याही काही मान्यवर आपापली मतं वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी मांडणार आहेत. असं हे 2 दिवसाचं चर्चासत्र आहे, विचारमंथन शिबिर आहे आणि याच्यामध्ये माहिती पण देत असताना आम्ही विचाराचे वारकरी वाहतो, विकासाची पालखी, संकल्प महायुतीचा, शब्ददादांचा, याच्यातून साधारण आपण ज्या काही योजना समाजाच्या करता केलेल्या आहेत महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असतील, त्या सगळ्या पहिल्यांदा तुम्ही समजून घेतल्या पाहिजे आणि तुम्ही इथून 2 दिवसाचं.